नमस्कार मी विजय कुमार कुंड शिक्षक भारती संघटनेचा तालुकाध्यक्ष आहे करमाळ्याचा करमाळा तालुक्यातील अवधूत विद्यालय वांगी नंबर दोन या शाळेतील आमच्या संघटनेचे जे सगळे सभासद आहेत पाच सहा शिक्षक आणि कर्मचारी या शिक्षकांवरती सातत्याने गेल्या दहा पंधरा वर्षापासून अन्याय चालू आहे या शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र बाजीराव वनवे हे त्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक असून संस्थेचे निकटवर्ती आहेत या शाळेतील शिक्षकांवरती सन दोन हजार दोनपासून आजपर्यंत सातत्याने या मुख्याध्यापकाकडून अन्याय केला जातो न्याय दिला जात नाही संघटनेने वारंवार या शाळेला संस्थेला निवेदन दिलेली आहेत आणि शिक्षण विभागामध्ये अधिकारी असतील उपसंचालक असतील संचालक आयुक्त या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी देऊनसुद्धा या मुख्याध्यापकावर आत्तापर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही या शाळेमधल्या मुख्याध्यापकाचा मनमानी पद्धतीने जो कारभार चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि या शाळेतले शिक्षक यामध्ये साखळी उपोषणात सहभागी झालेले आहेत जय भी मित्रांनो आजचा विषय असा आहे शिक्षक भारती संघटनेच्या वतीने आज सोलापूर या ठिकाणी शिक्षकांवर होणाऱ्या अन्न विरोधात आज साखळी उपोषण सुरू आहे या उपोषणाचा विषय असा आहे की सोलापूर जिल्ह्यातील स्त्री बहुद्देशीय स्त्री बहुद्देशीय संस्था या संस्थेअंतर्गत चालणारे अवधूत महाविद्यालय औद्यविद्यालय या विद्यालयामध्ये शिक्षकांवर वारंवार अन्न होत आहेत तर यामध्ये जे शिक्षक दोन हजार दोन दोन हजार तीनपासून या, या संस्थेमध्ये काम करतात त्या शिक्षकांना जुनिअर दाखवून दोन हजार आठपासून जे शिक्षक लागले आहे त्यांना मुख्याध्यापक करून या शिक्षकावर अन्याय झालेला आहे तसेच या शिक्षकांना त्यांचं पगारपत्र पगार बिल त्यांच्या हातात दिले दिले जात नाही या शिक्षकांना त्यांच्या आर्थिक अडचणीमध्ये वैयक्तिक वैयक्तिक कर्ज काढण्यासाठी जेव्हा फॉर्म सोळाची ते मागणी संस्थेकडे करतात त्यांना फॉर्म सोळा दिला जात नाही आणि त्यांच्यावर बेशिकेची मागणी केली असता त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते अशा प्रकारे या संस्थेमध्ये अन्याय अत्याचार चालू आहे ह्या होणारा अन्याय अत्याचार वंचित बहुजन आघाडी सहन करू शकणार नाही वंचित बहुजन आघाडी आज या शिक्षक भारतीय संघटनेसोबत आहे आणि या या समस्या जर नाही सुटल्या तर आम्ही वंचित बहुजन आघाडीचे नेते आज बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेऊन यांची समस्या लवकरात लवकर सोडवणार आहोत एवढंच या ठिकाणी बोलतो